नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज आषाढ तळलेला आहे, तर हा नैवेद्य लक्ष्मीआईला दाखवायचा आहे. तुमच्याकडे पण अशा प्रकारे बनवतात की दुसऱ्या कुठल्या प्रकारे बनवतात हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आषाढ महिन्यात देवीला नैवेद्य बनवला जातो. तर इथे सुरुवातीला मी डाळ ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सुरुवातीला वरण भात हा कुकरला लावून घ्यायचा आहे. डाळ तांदूळ धुवून झालेले आहेत. आता मीठ घालायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. डाळीमध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि हिंग. तर आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि कुकरच्या 5 शिट्ट्या या घ्यायच्या आहेत. नैवेद्यासाठी इथे मेथीची भाजी घेतलेली आहे. आता ती स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता भाजीसाठी इथे 2-3 मिरच्या ह्या कापून घेतलेल्या आहे आणि थोडासा लसूण. तेल तापल्यानंतर मिरची आणि लसूण यामध्ये घालायचं आहे. मिरची परतल्यानंतर आता त्यामध्ये भाजी घालायची आहे. भाजी परतून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे दाण्याचा कूट घालायचा आहे आणि व्यवस्थित अशी ही भाजी परतून घ्यायची आहे. मिठामुळे भाजीला पाणी सुटतं, त्या पाण्यामध्येच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता इथे ही भाजी झालेली आहे. गॅस हा बंद करायचा आहे. आता यानंतर भजे करायचे आहे, तर त्यासाठी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि इथे मिरच्यांचे तुकडे घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये थोडासा लसूण घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा, थोडीशी हळद, थोडासा ओवा, चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर. आता हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे. इथे या प्रकारे हे पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता करायच्या वेळेस त्यामध्ये थोडासा सोडा घालायचा आहे. ज्यावेळेस भजे तळायचे आहेत त्यावेळेस इथे कणिक घ्यायचं आहे पुऱ्या बनवण्यासाठी. तर थोडंसं यामध्ये मीठ घालायचं आहे आणि घट्ट गोळा हा मळून घ्यायचा आहे पुऱ्यांसाठी.
कणिक इथे भिजवून झालेली आहे आणि भज्यांचं पीठही कालवून झालेलं आहे. आता कुकर हा थंड झालेला आहे. आता वरण करून घ्यायचं आहे. छान अशी डाळ शिजली गेलेली आहे. मस्त असा भातही झालेला आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. वरण आता एका पातेल्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे चांगलं घोटून घ्यायचं आहे पळीनेच. वरण घोटून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी घालायचं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गॅसवर ठेवून एक उकळी आणून घ्यायची आहे. आता इथे कणकेचे छोटे छोटे असे गोळे करायचे आहे नैवेद्य बनवण्यासाठी. हे पहा, या आकारात एकदम छोट्या छोट्या साईजच्या पुऱ्या बनवायच्या आहेत. आता पुऱ्या या लाटून घ्यायच्या आहेत. हे नैवेद्य तसे छोटेच असतात, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही लाटून घ्या. हे पहा, या आकारात सर्व पुऱ्या या करून घ्यायच्या आहेत किंवा एक मोठी चपाती करून त्याचे पण तुम्ही वाटीने पुऱ्या करू शकता. इथे सर्व पुऱ्या या लाटून घेतलेल्या आहेत. आता या तळून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला 2 पापड हे तळून घ्यायचे आहेत. पापड सुरुवातीला जर तळला तर जळत नाही. त्यानंतर 2 कुरडया. गॅस हा फुलच ठेवलेला आहे.
या प्रकारे सर्व पुऱ्या या तळून घ्यायच्या आहेत आणि फुल गॅसवरच तळायच्या आहेत. फुल गॅसवर पुऱ्या तळल्या की त्या मऊ राहतात, नाहीतर मग बारीक गॅसवर जर तळल्या तर वातट होऊ शकतात. यामध्ये आता चिमूटभर सोडा घालायचा आहे. आता भजे करायला सुरुवात करायची आहे. पुऱ्याची गरम कढई आहे तर गॅस हा मी बंद केलेला आहे. भजे अगदी छोटे छोटे काढायचे आहेत नैवेद्यासाठी. कढई खूप तापलेली होती, त्यामुळे मी कढई गॅस बंद केलेला आहे, नाहीतर मग खूप काळे असे भजे झाले असते. गॅस आता चालू केलेला आहे, कारण तेलाला खूप जर ताव आलेला असेल आणि भजे त्यामध्ये सोडले तर भजे खूप लाल होतात आणि आतमध्ये पीठ तसंच राहतं, म्हणून गॅस आम्ही बंद केला होता पुऱ्या तळल्यानंतर. आता उलटवून घ्यायचे आहेत. छोटे छोटे काढले होते तरी पण एकदम फुगलेत. भजे आता व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता हे काढून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आहे. छान असा रंग आलेला आहे. याप्रमाणे सर्व भजे आता तळून घ्यायचे आहेत. इथे सर्व तयारी आता करून झालेली आहे. आता नैवेद्य भरायला सुरुवात करायची आहे. लक्ष्मी आईला 7 नैवेद्य द्यावे लागतात आणि बाकीचे जे मंदिर आहेत त्यामध्ये एक एक नैवेद्य हा ठेवायचा आहे. त्यामुळे 21 नैवेद्य करायचे असतात. आता या ताटामध्ये सर्व नैवेद्य भरले आहेत आणि 4 नैवेद्य बाजूला ठेवलेले आहेत, कारण या ताटामध्ये बसले नाही आहेत. आता सुरुवातीला थोडी थोडी भाजी या नैवेद्यावर घालायची आहे. भाजीचा नैवेद्य हा मेन असतो.
त्यानंतर आता वरण भात ठेवायचा आहे. भातानंतर आता वरण घालायचं आहे भातावर. आता यानंतर एक एक भजं ठेवायचं आहे. त्यानंतर गुळाचा खडा ठेवायचा आहे गोड म्हणून. त्यानंतर पापड ठेवायचा आहे आणि कुरडई ठेवायची आहे. त्यानंतर वरण भातावर थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे. इथे सर्व नैवेद्य आता भरून झालेले आहेत आणि ते एका डब्यामध्ये घेऊन जायचे आहेत, कारण मंदिर हे लांब आहे. व्यवस्थित असे हे ठेवायचे आहेत. या नैवेद्यासोबत घरात असेल तर एक अंड घेऊन जायचं आहे, एक लिंबू घेऊन जायचं आहे, तेल, पीठ, नारळ आणि देवीची ओटी भरण्यासाठी ओटीचं सामान घेऊन जायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.